नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आपण स्वामी भक्तांनी दिलेल्या प्रेमामुळे आणि स्वामींच्या कृपेने स्वामींच्या अनेक मठांचा एकत्र व्हिडिओ पण थोडक्यात आपल्यासाठी घेऊन आलो आहोत.
गिरगाव कांदेवाडी मठ हा मठ चर्नी रोड पूर्वेला 10 मिनिटांच्या अंतरावर गायवाडीच्या समोर आहे. हा मठ मुंबईतील पहिला मठ आहे. या मठाला मुंबईमध्ये खूप महत्त्व आहे. या मठामध्ये अखंड नामस्मरण सप्ताह, अखंड गुरुचरित्र पारायण केले जाते. या मठामध्ये येणाऱ्या स्वामी भक्तांना स्वामी वेळोवेळी मदत करीत आहेत. गिरगावातील कांदेवाडी स्वामी समर्थ मठ भक्तांचे माहेरघर म्हणून ओळखला जातो. दक्षिण मुंबईतील कुलाबा, मलबार हिल, मुंबादेवी, भायखळा, वरळी अशा विविध भागातून आणि मुंबई बाहेरूनही स्वामी भक्त स्वामी दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी येथे येतात. गिरगाव कांदेवाडी मठामध्ये नियमित काकड आरती, सकाळी आणि संध्याकाळी आरती तसेच शेजारती होते. मठ सकाळी 5:15ला खुला होतो ते दुपारी 12:30पर्यंत असतो आणि सायंकाळी 4 ते रात्री 10:30पर्यंत मठ खुला असतो. दादर येथील श्री स्वामींचा मठ दादर स्टेशनपासून चालत 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. या मठाची स्थापना 1910 साली करण्यात आली. भाविक ठिकठिकाणाहून या मठात स्वामींच्या दर्शनाला येतात. खास करून गुरुवारी स्वामी भक्त स्वामींच्या दर्शनासाठी येतात आणि स्वामीमय होतात. स्वामींबद्दलची भक्ती आणि प्रेम हे दिवसेंदिवस वाढतच आहे. स्वामी आपल्या भक्तांना वेळोवेळी संकटातून बाहेर काढतात. श्री स्वामी समर्थ मठ हा चेंबूर नाक्याला जैन मंदिरच्या एकदम बाजूला आहे. स्वामींनी सुतांना दिलेल्या आत्मलिंग या चांदीच्या पादुका याच चेंबूर मठामध्ये आहेत.
श्री स्वामी सुतांच्या नंतर श्री स्वामींच्याच कृपेने स्वामी सुतांचे वंशज नलावडे कुटुंबीय या चेंबूर मठाची व्यवस्था उत्तम रीतीने सांभाळत असून श्री स्वामी जयंती, महापर्वणी उत्सव, गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती इत्यादी उत्सव नलावडे कुटुंबीय मनोभावे साजरी करतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चेंबूरच्या श्री स्वामीची ही मठाची वास्तू पूर्णतः आध्यात्मिक स्पंदनाने भरलेली आढळते, कारण स्वामींच्या या आत्मलिंग पादुका चेंबूर मठात असल्याने मुंबईकरांसाठी हे प्रति अक्कलकोटच आहे असे म्हटले तर वावगं ठरणार नाही.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
विलेपार्ले पूर्वेला 10 मिनिटांच्या अंतरावर हनुमान रोड येथे स्वामींचा मठ आहे. हा मठ मुंबईतील प्रसिद्ध मठांपैकी एक आहे.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.
या मठाची स्थापना 2000 साली करण्यात आली. या मठाचे वैशिष्ट्य आहे की स्वामींचे अनेक चमत्कार या मठात घडतात आणि भक्तांना वारंवार स्वामींची प्रचिती येते.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी.
दर गुरुवारी स्वामींच्या दर्शनासाठी भक्तांची प्रचंड गर्दी असते. यामुळे तेथील संपूर्ण परिसर हा स्वामीमय होतो.
जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय.
या मठामध्ये स्वामी महाराजांचा मोठा फोटो आहे. तसेच गाणगापूर येथून मिळालेल्या स्वामींच्या पादुका आहेत. मठामध्ये शांतादुर्गेच्या मूर्तीचीही स्थापना करण्यात आली आहे.
जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.
या मठामध्ये दर गुरुवारी स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. आरती ठीक 8 वाजता सुरू होते. यावेळी स्वामींना विडा आणि हुक्का दाखवून आरती संपन्न होते.
जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज आपण भेट देणार आहोत पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ यांच्या मठाला. या मठात जाण्यासाठी आपल्याला मध्य रेल्वेच्या खोपोली लोकलने पळसदरी या स्टेशनवर उतरून चालत निसर्गाच्या सानिध्यात 10 ते 15 मिनिटात आपण स्वामींच्या मठात पोहोचतो. स्वामींच्या चरणस्पर्शाने पावन झालेला पळसदरी हा मठ श्री दादा दरेकर यांनी स्वामींनी 22 दिवस येथे वास्तव्य केले होते, तिथेच 22 दिवसात स्वामींच्या आशीर्वादाने हा मठ बांधलेला आहे. मठात प्रवेश केल्यावर समोरच पूजाविधीची दुकाने आहेत. हातपाय धुवून प्रथम आपण आवारात असलेल्या औदुंबरा शेजारीच स्वामींच्या बसलेल्या सुंदर तेजस्वी मूर्तीला नमस्कार करून औदुंबराला प्रदक्षिणा पूर्ण करून बाजूलाच असलेल्या मठाचे संस्थापक श्री दादा दरेकर यांच्या समाधी भव्य फोटोला नमस्कार करून मठात प्रवेश केल्यावर प्रशस्त जागा आहे. समोरच स्टेजवर शेषनागाचे छत्र असलेली गणपतीची सुंदर मूर्ती आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर स्वामींचा भव्य फोटो आहे. खाली स्वामींचा सुंदर मुखवटा आहे. स्वामींचे दर्शन घेतल्यावर प्रसन्न वाटते. बाहेर आल्यावर स्वामींची उभी देखणी मूर्ती आहे. बाजूलाच स्वामींचे शेजघर आहे. यामध्ये स्वामींच्या पलंगावर स्वामींची छोटी मूर्ती आणि पादुका आहेत. त्यांचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर मठाच्या तळघरात ध्यान मंदिर आहे. तेथे काळोख आहे. स्वामींची मूर्ती आहे. तिथेच दिव्यांचा प्रकाश आहे. त्या प्रकाशात कारुण्याने भरलेल्या डोळ्यातून स्वामी आपल्यावर कृपेचा वर्षाव करीत आहेत असे भासते. ध्यान मंदिरात शांत अशा वातावरणात स्वामी भक्त ध्यानस्थ होतात.
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ध्यान मंदिरातून बाहेर आल्यावर भाविक मठामध्ये स्वामींसमोर स्टेजवर बसून नामस्मरण करतात. मठामध्ये आध्यात्मिक स्पंदनाने भरलेले वातावरण मन प्रफुल्लित करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आरती झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून स्वामी भक्तांना महाप्रसाद देण्यात येतो. हा महाप्रसाद गुरुवारी आणि रविवारी स्वामी भक्तांसाठी मठातर्फे देण्यात येतो. बहुसंख्य स्वामी भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. मठातील स्वामी सेवकांनी आणि मठाच्या व्यवस्थापनाने आयोजन उत्तम केले होते. महाप्रसादाचे वाटपही योग्य नियोजनबद्ध होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतल्यानंतर स्वतः ताट धुवून परत वाटप करण्यासाठी देत होते. अशा या पळसदरी येथील श्री स्वामी समर्थांचे दर्शन आणि मठातील सुंदर असे नियोजन होते. आपणही या पळसदरी स्वामींच्या मठाला नक्की भेट द्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज आपण भेट देणार आहोत पनवेल पूर्व येथील स्वामी समर्थ यांच्या मठाला. हा मठ गावदेवीपाडा, जुने पनवेल येथे दिबा पाटील विद्यालय जवळच आहे. स्टेशनवरून रिक्षाने 10 मिनिटात किंवा चालत 15 ते 20 मिनिटात आपण पोहोचतो. स्वामीसेवक मठाधिपती सुधाकर घरत यांच्या मालकीचा हा मठ आहे. घरत यांना परमपूज्य नाना महाराज परांजपे यांच्यामुळे गुरुकृपेचा उदय झाला आणि श्रद्धेचा अंकुर फुलला आहे.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींचे वास्तव्य पनवेलच्या या मठात आहे. भाविक भक्त येतात, तृप्त होतात, शांत होतात. स्वामी भक्त आपल्या व्यथा, वेदना, समस्या श्री स्वामी समर्थांना सांगतात आणि स्वामी भक्तांचे संकट निवारण करतात असा ठाम विश्वास स्वामी भक्तांना आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
पनवेलच्या मठातर्फे कितीतरी आध्यात्मिक, सामाजिक, धार्मिक उपक्रम राबवून यथाशक्ती सेवा करतात. सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक सेवाभावी उपक्रम राबवून परमार्थही करतात. मठात सतत पूजा अर्चा, श्रींना अभिषेक होतच असतात. गुरुवारी संध्याकाळी 7 ते 8:30 महाआरती होते. असंख्य स्वामीभक्त आरतीस येतात. तसेच गुरुवारी रात्री 10 ते 12 या वेळेत स्वामी समर्थांचे भजन असते. अशा या स्वामींचे वास्तव्य असणाऱ्या पनवेलच्या मठास आपण एकदा तरी नक्कीच भेट द्या. नाही जन्म, नाही नाम, नाही कोणी माता पिता, अद्भुत असा ब्रह्मांडाचा हा पिता. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पश्चिम रेल्वेच्या वसई स्थानकाच्या पश्चिमेला साधारण 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावर भुईगाव आहे. स्टेशनजवळून रिक्षाने किंवा वसई महानगरपालिकेच्या बसने 20 मिनिटात आपण भुईगावात पोहोचतो. येथे निसर्गरम्य अशा ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. मठातील स्वामी समर्थांची चांदीच्या सिंहासनावर बसलेली स्वामींची मूर्ती पाहून डोळ्याचे पारणे फेडते. मूर्तीकडे आपण पाहतच आपले भान हरपून जातो. मठात एक सकारात्मक चैतन्य असल्याची खात्री पटते. यामुळेच भुईगाव स्वामींचा हा मठ महाराष्ट्राच्या धार्मिक तीर्थस्थळांच्या यादीत मोठ्या गौरवाने समाविष्ट झाला आहे. स्वामी भक्तांचा प्रिय असा हा स्वामींचा मठ आहे. एका साध्या नामस्मरणाच्या प्रभावाने काय काय घडू शकते याचे मूर्तिमंत साकार झालेले प्रेरणादायी कार्य म्हणजे भुईगावचा श्री स्वामी समर्थ सेवा परिवार म्हणजे स्वामींचा मठ. या मठाचे संस्थापक श्री संदीपदादा म्हात्रे आपल्या वडिलांकडून मिळालेला दत्त संप्रदायाचा वारसा त्यांनी जपला नव्हे, नेटाने चालू ठेवला आहे. नामस्मरणामुळे ध्यानीमानी नसताना स्वामींनी त्यांना दृष्टांत दिला. सांस्कृतिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक विचारांची बैठक समाजात रुजावी आणि चांगला समाज घडावा हे मठाचे उद्दिष्ट आहे. संदीपदादांनी गुरुवारी आणि रविवारी येणाऱ्या स्वामी भक्तांसाठी महाप्रसादालय सुरू केले. या महाप्रसादासाठी स्वामी भक्त मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर अशा विविध भागातून येथे स्वामी दर्शन आणि प्रसादासाठी खास करून येतात. अन्नपूर्णा देवीचे पूजन, स्वामींना नैवेद्य देऊन स्वामींची आरती करण्यात येते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज की जय. चंपावती माते की जय.
आरती झाल्यावर स्वामी भक्त प्रसादाचा लाभ घेतात. मठातर्फे प्रसादाचे नियोजन उत्तम आणि मनोभावे स्वामी सेवक करतात. या प्रसादात स्वामींचा अंश असतो असे स्वामी भक्तांचे म्हणणे आहे. प्रसाद ग्रहण केल्यामुळे त्यांना जीवनात समाधान लाभते आणि स्वामी त्यांच्या पाठीशी उभे असतात. श्री स्वामी समर्थांना अभिप्रेत असलेले कार्य करणे हे मठाचे उद्दिष्ट आहे. मठातर्फे वैद्यकीय शिबिरे आयोजित केली जातात. मठातर्फे तीर्थयात्रेचे आयोजनही केले जाते. मठात स्वामी प्रकट दिन, स्वामी पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती आणि मठाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. मठाच्या परिसराची स्वच्छता भक्तांचे मन स्वच्छ करते. मन निर्मळ घेऊन मनातील कचरा नाहीसा होतो आणि स्वच्छ मनाने भाविक माघारी फिरतो. अशा या स्वामींच्या भुईगाव येथील मठाला एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे. श्री स्वामी समर्थ मठ हा घाटकोपर पूर्वेला स्टेशनपासून 10 मिनिटांवर पंतनगर म्युनिसिपल शाळेला लागूनच आहे. हा मठ पाहिल्यावर आपणास असे वाटते की आपण कोकणातील स्वामींच्या मठात आलो आहोत. मठातील वातावरण शांत प्रसन्न आहे आणि विशेष म्हणजे मठातील भिंती आणि जमीन या शेणाने सारवलेल्या आहेत. त्यामुळे मठामध्ये स्वामींकडे पाहून एक प्रकारे आपल्याला शांती मिळते आणि नवी ऊर्जा मिळते. स्वामी सेवक हे सुंदर असे व्यवस्थापन करून स्वामी भक्तांना स्वामी दर्शन सुलभ जावे असे नियोजन करतात. यामुळे हा मठ घाटकोपर येथील लोकांचे श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. मठाची प्रसिद्धी आणि स्वामींची प्रचिती यामुळे स्वामी भक्तांची प्रचंड अशी गर्दी येथे पाहायला मिळते. घाटकोपर पंतनगर स्वामी मठ हा दररोज सकाळी 7:30 ते 12:30 आणि सायंकाळी 5 ते 9 या वेळेत स्वामी दर्शनासाठी खुला असतो. पश्चिम रेल्वेच्या अंधेरी स्टेशन पश्चिमेला 15 ते 20 मिनिटांवर लोखंडवाला संकुल आहे. यामध्ये स्वामी समर्थ यांचा सुंदर आणि सुशोभित असा मठ आहे. हा मठ 1995 साली श्री वालावलकर यांनी काका महाराज यांच्या सांगण्यावरून बांधला. या मठाचे बांधकाम हे वास्तुरचनेप्रमाणे बांधण्यात आले आहे. हा मठ भव्य दिव्य आहे.
या मठातील स्वामींची मूर्ती सुंदर आहे. मूर्तीचे रूप पाहून मनाला शांत आणि प्रसन्न वाटते. मठाच्या आवारात स्वामी भक्त पाय धुवून स्वामींचे दर्शन घेतात. मठामध्ये स्त्री पुरुष असे वेगवेगळे दर्शन या मठामध्ये घेतात. या मठामध्ये प्रचंड शांतता असल्यामुळे स्वामी भक्त चिंतन, नामस्मरण आणि पारायणही करत असतात. मठामध्ये येणाऱ्या स्वामी भक्तांना मठामध्ये स्वामींची अनुभूती येते. मठातील वातावरण हे शांत आणि प्रसन्न असते. मठाचा परिसर सुंदर आणि स्वच्छ आहे. मठामध्ये स्वामींचे दर्शन आणि स्वामी प्रदक्षिणा स्वामी भक्त शिस्तीने घेतात. येथे असलेल्या वटवृक्षालाही प्रदक्षिणा घालतात. अशा लोखंडवाला अंधेरी मठाला अनेक स्वामी भक्त न चुकता दर गुरुवारी स्वामी दर्शनासाठी येतात. येथील मठाची शिस्त, शांत असा परिसर आणि मठाच्या समितीची शिस्तबद्धता यामुळे हा मुंबईतील प्रसिद्ध मठांपैकी एक मठ मानला जातो. या मठाचे वैशिष्ट्य आहे की येथे कोणत्याही स्वरूपात देणगी घेत नाही. अशा या सुंदर आणि लोकप्रिय मठाला एकदा तरी भेट द्याच. वेस्टर्न रेल्वेच्या विरार स्टेशनवरून रिक्षाने 15 ते 20 मिनिटांवर पश्चिमेला बोळींज नाका आहे. येथे उतरून 5 मिनिटांवर स्वामींचा भव्य दिव्य असा स्वामी समर्थ मठ आहे. मठाची वास्तू सुंदर आहे, परिसरही छान आहे. हा स्वामींचा मठ म्हणजे विरारमधील स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. येथे स्वामी दर्शनासाठी गुरुवारी भक्तांची खूप गर्दी असते. स्वामींचा हा मठ म्हणजे विरारमधील स्वामी भक्तांचे एक मायेचे आणि आशेचे असे स्थान आहे. येथे येणाऱ्या भक्तांचे स्वामी दुःख निवारण करतात, त्यांची संकटे दूर करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करून त्यांच्या पाठीशी उभे असतात. येथे गुरुवारी भक्त आवर्जून येतात. अशा या स्वामी मठाचे संचालक मंडळ हे उत्तम असे नियोजन करतात. येथे विविध असे कार्यक्रम जसे गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन, दसरा, दिवाळी असे अनेक सण व्यवस्थित आनंदाने साजरी करतात. अशा या बोळींजवासियांचे श्रद्धास्थान असलेल्या सुंदर अशा मठाला एकदा तरी भेट दिलीच पाहिजे.
जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मठ भांडूप हा भांडूप पश्चिम येथून बस क्रमांक 605, 606ने किंवा रिक्षाने साई हिल येथे उतरावे. भांडूप येथे हा मठ स्वामी भक्तांचे आध्यात्मिक स्थान आहे. येथे दर गुरुवारी भक्तांची रांग लागलेली असते. या मठाची स्थापना श्री नरेशदादा बारे यांनी आपल्या राहत्या घरातच 8 मे 2002 रोजी केली. भांडूपमधील जनतेला स्वामीभक्त परिवारात सामावून घेऊन त्यांच्या जीवनात येणाऱ्या संकटांना, अडीअडचणींना दूर करणे या हेतूने मठाची स्थापना केली. भांडूपमधील स्वामींचा हा मठ म्हणजे भक्तांचे आशास्थान आहे आणि जणू काही स्वामी साक्षात समोर बसून भक्तांचे गाराणं ऐकत आहेत असे वाटते. मठाची वास्तू भक्तांना भारावून टाकते. स्वामींची ही मूर्ती पंचधातूंनी बनवलेली आहे. आरतीनंतर दुपारी आणि रात्री उपस्थित भक्तांना खिचडी वाटप प्रसाद स्वरूपात देण्यात येतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भांडूपमधील हा मठ म्हणजे स्वामी भक्तांचे आशास्थान आहे. येथे येऊन स्वामींकडे भक्त आपल्या इच्छा प्रकट करतात. स्वामी त्यांच्या इच्छा पूर्ण करून त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मठाची वेळ आहे पहाटे 4 ते दुपारी 1 आणि पुन्हा 4 ते रात्री 10 पर्यंत मठ दर्शनासाठी खुला असतो.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ गोराई मठ हा बोरिवली पश्चिमेला रिक्षाने किंवा बसने गोराई सेक्टर 2 मध्ये सेंट रॉक शाळेजवळ श्री स्वामी समर्थ मार्ग येथे आहे. हा मठ म्हणजे श्रीकृष्ण आचरेकर यांचे निवासस्थान आहे. श्री स्वामी समर्थ, जेथे नाम तेथे मी. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांच्यासोबत सदैव स्वामी समर्थ असतात. त्यांचेच एक सुंदर उदाहरण म्हणजे आचरेकर दाम्पत्य, ज्यांनी स्वामी भक्तांसाठी आपल्या घरातच स्वामींचा मठ केला आहे आणि त्यांचे असे म्हणणे आहे की आम्हीच स्वामींच्या घरात राहतो. स्वामी समर्थ महाराज हे सकारात्मकतेचे आणि प्रेरणेचे भक्तांसाठी स्थान आहे. मनशांती मिळवण्यासाठी आणि एकाग्रता आणण्यासाठी अनेक जण बऱ्याचदा स्वामींचे नामस्मरण करण्यासाठी मठात जातात. स्वामी भक्तांना हा आनंद आचरेकरांच्या घरातच मिळतो. स्वामी लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या सदैव सोबत आहेत. आचरेकरांच्या निवासस्थानी स्वामी भक्तांना श्रद्धेने आणि भक्तीने भरलेले वातावरण मिळते आणि भक्त या वातावरणात तल्लीन होऊन जातात. आचरेकर दाम्पत्य हे प्रेमाने आणि निस्वार्थ भावनेने सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत करतात. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत देखील भक्तांची वर्दळ असते. म्हणूनच हा मठ गोराईमध्ये आचरेकरांचा मठ म्हणून प्रसिद्ध आहे.
आचरेकरांच्या निवासस्थानी स्वामींचे वास्तव्य असल्याचा दृढ विश्वास स्वामी भक्तांना आहे आणि त्याची प्रचितीही त्यांना आली आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य ऐकलं तरी स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते आणि त्यांच्या संकटातून स्वामी सदैव त्यांना तारतात, कायम त्यांच्या सोबत असतात. आचरेकर दाम्पत्यांची निस्वार्थ सेवा, स्वामीबद्दल असलेले प्रेम आणि भक्ती यामुळेच स्वामींचे त्यांच्या निवासस्थानात वास्तव्य आहे. म्हणूनच स्वामी भक्त मोठ्या संख्येने मठरूपी घरामध्ये दर्शनाला येतात. प्रेम हा घराचा पाया आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. अशाच घरात स्वामींचे वास्तव्य आहे आणि तेच घर म्हणजे आचरेकरांचा स्वामी समर्थ मठ.
आवडले ना स्वामींचे मठ आणि थोडक्यात दिलेली माहिती? तर मग पाहायला विसरू नका Aarambh यूट्यूब वाहिनी. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ.